काँग्रेसची पोकळ आश्वासनं विरुद्ध भाजपची विकासाची ग्वाही. चंद्रकांतदादांच्या सभेत देशमुख बंधूंच्या कामगिरीचा जाहीर गौरव. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या रणधुमाळीत कडेपूर गटातील केंद्रबिंदू तोंडोली, तालुका कडेगाव येथे आयोजित जाहीर सभेत भाजपचे ज्येष्ठ नेते व मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करत विकासाच्या मुद्द्यावर जोरदार रणशिंग फुंकले. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख आणि माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी जिल्हा व तालुक्यात राबवलेल्या भरीव विकास कामांचे व्यासपीठावरून जाहीर कौतुक करण्यात आले. चंद्रकांतदादांनी आपल्या भाषणात स्पष्ट शब्दात सांगितले की देशमुख कुटुंबाने सांगली जिल्ह्यात केवळ राजकारण केलं नाही, तर जनतेच्या गरजांशी नाळ जोडून रस्ते, पाणी, शिक्षण आणि आरोग्याच्या माध्यमातून खरा विकास घडवला. याउलट काँग्रेसने वर्षानुवर्षे फक्त घोषणांची झडती दिली, प्रत्यक्ष काम मात्र शून्य. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी सांगली जिल्हा परिषदेच्या काळातील विकास कामांचा आढावा घेत काँग्रेसवर निशाणा साधलाय. सत्तेत असताना जनतेला विसरून खुर्ची सांभाळणाऱ्या काँग्रेसला आता विकासाची भाषा बोलण्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही, अशी बोचरी टीका त्यांनी केली आहे. यावेळी सोहोलीचे माजी सरपंच अरविंद मोहिते यांच्या सहकार्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केलाय. सभेत सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दत्तूशेठ सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य रेश्माताई साळुंखे, कडेगाव पंचायत समितीच्या माजी सभापती मंदाताई करंडे, उपसभापती योगेश घारगे, माजी उपसभापती मंदाताई मोहिते, कडेगाव नगर पंचायतीचे अध्यक्ष धनंजय देशमुख, विश्वतेज देशमुख, कडेगाव तालुका भाजपा अध्यक्ष विकास सूर्यवंशी, तडसर गणाचे उमेदवार विजय भोसले, कडेपूर गटाचे उमेदवार सौ शकुंतला पिंगळे, तोंडोलीचे माजी सरपंच भगतसिंह मोहिते, उपसरपंच सर्जेराव मोहिते, ज्येष्ठ नेते भीमाबाबा मोहिते, विष्णू दुधवाले, शिवाजी महापुरे, शिवाजी हजारे, सुनील मोहिते यांच्यासह तडसर जिल्हा परिषद गट, तडसर, वांगी, कडेपूर जिल्हा परिषद गटातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या जल्लोषात आणि घोषणांच्या गजरात झालेल्या या सभेने कडेगाव तालुक्यातील राजकीय वातावरण तापले असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकात भाजपचा विकास विरुद्ध काँग्रेसच्या घोषणा असा थेट सामना रंगणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.